बघा, ताशी x kilometre वेगाने जाणारी रेल्वे 300 मीटर पुलास म्हणजे 300 मीटर लांबीच्या पुलास 72 सेकंदात ओलांडते व तीच रेल्वे 750 मीटर लांबीच्या बोगद्यास 108 सेकंदात ओलांडते, तर यक्स बराबर किती असावा? प्रश्न म्हणजे काय, तर ताशी वेग. हे यक्स म्हणजे काय प्रश्न विचारला तर रेल्वेचा वेग किलोमीटर प्रति तास किती हा प्रश्न विचारला. सोडवण करायची कशी लेकरांनो, लक्ष द्या. 750 मीटर लांबीच्या बोगद्यास रेल्वे 108 सेकंदात ओलांडते. इथं वजा चिन्ह, 300 मीटर लांबीच्या पुलास रेल्वे 72 सेकंदात ओलांडते. ही वजाबाकी करा. ही वजाबाकी 450 आणि 8 28 आणि 8 36. आता 450 आणि भागीला 36 हा भाग जेव्हा आम्ही देऊ तेव्हा 12.5 असं उत्तर प्राप्त होते. ते कोणतं, तर मीटर प्रति सेकंद. याचा अर्थ रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग बराबर 12.5 MS. एखाद्या वेळेस पर्याय दर्शवले नाही, पर्याय जर किलोमीटर प्रति तास असतील तर 12.5 गुणिला 18/5 करा. वेग किलोमीटर प्रति तास काढण्यासाठी 18/5 गुणिला घेतात, पक्क लक्षात ठेवा. 225 हा गुणाकार 12.5 आणि 18चा छेदस्थानी 5 हा भाग जातो 45 म्हणजे 45 किलोमीटर प्रति तास. रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग 12.5.
रेल्वेचा किलोमीटर प्रति तास वेग 45 किलोमीटर प्रति तास. आता पर्याय कोणते दर्शवले? पर्याय प्रश्नामध्ये दर्शवले नाही, त्यामुळे मी तुम्हाला दोन्हीही वेग काढून दिले. यक्स म्हणजे काय? 45 किलोमीटर प्रति तास. यक्स म्हणजे काय? तर 12.5 मीटर प्रति सेकंद. हे या प्रश्नाचे दोन उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.